कुणा गावचा सावकार तो बाजाराला पंढरी येतो. आणि बघतोय की अरे हे काय, मंदिरामध्ये जायच्या आधी बघितलं, श्लोक सुरू आहेत बरं. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. एक दंडवत यांनी एकदा बघितलं, सावकारांनी विचार केला, अरे अनेक नमुने असतात ना, म्हणजे मंदिराच्या ठिकाणी कोणी काय पटापट पटापट प्रदक्षिणा घालताय, कोणी काय करते, असे अनेक लोक त्यांनी बघितले असतील. त्याला वाटलं हा पण आता वेगळा वेगळा आगळा वेगळा नमुना दिसतोय, ठीक आहे जाऊ आतमध्ये. आज जाऊन दर्शन करून आले, प्रदक्षिणा घालून आले, तरी बघतायत सुरूच आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणा एवच, आणि दंडवत श्लोक म्हटला आणि दंडवत. आणि तो थांबला. त्याला आश्चर्य वाटलं, अरे आजपर्यंत आपण इतके नेमधर्म बघितले, पण हा काही आगळा वेगळाच दिसतंय हे. आणि मग जोगाजींकडे बघितलं तर चेहऱ्यावर तेज काय वेगळं विलसत होतं. त्यांनी विचार केला थांबूया, आजकाल कोणाला वेळ नसतो, पण असं काही वेगळं दिसलं की लोक सगळीकडेच लोक थांबतात, मोबाईल बंद करून पण थांबतात. मग तेव्हा तर वेळच वेळ होता. हा बघायला लागला, बघतोय, यांचे सगळे श्लोक संपले, दंडवत संपले. आला सावकार जोगाजींजवळ आणि जोगाजींना म्हणतो की खरंच तुमची, आणि त्याला मध्ये मध्ये लोक सांगत होते अरे हा तर यांचा रोजचा नेम आहे, आणि त्याला फार आदर वाटला. आणि तो त्यांनी आपल्या पिशवीतला एक रेशमी पितांबर त्यांना दिला आणि म्हणाला की महाराज माझ्याकडनं हा या पितांबराचा स्वीकार करावा, कारण हा पितांबर जर तुम्ही स्वीकार केला तर तुम्ही असे भक्त आहात, मला वाटेल पांडुरंगानेच माझ्या प्रसादाचा स्वीकार केला आहे. घ्या. जोगाजी म्हणताय जी वस्त्र आहे तेवढी पुरेशी आहे, एक पंचा गुंडाळून करायचे तेवढी पुरेशी आहे, अजून या शरीराला मला पांघरून कशाला हवंय, हे नकोय मला. पण त्या येन केन प्रकारेण त्याला वाटलं की यांनी माझं पितांबर घ्यावा, आणि मग तो पितांबर त्यांना दिला. कारण भक्तीचं एक तत्व असं आहे की तोषावी बहुतांची अंतरे, तोषावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे, हे पण एक भक्तीतलं तत्व आहे. आणि बिचारे साधे सुधे अगदी मनाने त्यांनी घेतला तो पितांबर. सावकाराला पण संतोष वाटला, निघून गेला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जोगाजींनी विचार केला, इतक्या प्रेमाने इतक्या श्रद्धेने यांनी आपल्याला पितांबर दिला आहे, तर आज पितांबर नेसून जाऊ मंदिरामध्ये. पितांबर नेसले, आले, भगवंता दर्शन घेतलं, महाद्वारामध्ये भगवंताची मूर्ती बघितली आणि विचार केला. आणि एकदम पाऊस जोरात सुरू आहे, सगळीकडे चिखल आहे, आता मंदिर दिसतं तसं नाहीये, सगळीकडे चिखल आहे. आणि विचार करतायत अरे हा रेशमी वस्त्र आहे बाबा, हे खराब होईल, म्हणून चांगलं बांधलं आणि श्लोक म्हटला, <clears throat> दंडवत घातलाय, पण पहिल्याच दंडवतात सोगा सुटला, त्यामुळे तो परत खेचून धरला. परत. आणि हे करत करत असं सुरू आहे. आज काही दंडवत घालण्यामध्ये लक्ष नाहीये. लक्ष कुठे आहे? रेशमी वस्त्र शरीराला गुंतवी, करा तो एकची धरू. रेशमी वस्त्र शरीराला गुंतवी, मोह पाशात. रेशमी वस्त्र शरीराला गुंतवी, मोह पाशात. लक्षणा पांडुरंगात पडे तो खंडने मात. लक्षणा पांडुरंगात पडे तो खंडने मात. पुरेना दंडवत झाले, पुरेना दंडवत झाले, राहिली दूरती गीता. क्षणाचा लोभ हृदयात उरे सोगाच हातात. क्षणाचा मोह चित्तात उरे सोगाच हातात. उरे सोगाच हातात, उरे सोगाच हातात. रेशमी वस्त्र शरीराला गुंतवी मोहपाशात, लक्षणा पांडुरंगात. आणि मग काय झालं? पडे तो खंड नेमात. आता नेमात खंड पण पूर्णच होत नाहीये ना, सगळं लक्ष प्रत्येक वेळेला सोगा खोच. पुरेना दंडवत झाले, त्या दिवशी पूर्ण झाले नाही. आणि राहिली दूर ती गीता, गीता तर दूरच राहिली, 700 श्लोक दूरच राहिली. आणि म्हणून काय म्हणतात, क्षणाचा मोह चित्तात. What was the result? काय परिणाम झाला? क्षणाचा मोह चित्तात, उरे सोगाच हातात. आपल्याला पण येतो ना अनुभव. यूट्यूब आहे, हे मी माझा अनुभव सांगते. यूट्यूबला फक्त अरे आता थोडंसं एक रेसिपी बघते बरं, सुरू केलं, आपल्याला कळतच नाही 20 मिनटं 25 मिनटं एक एक तास निघून जातो. आणि मग एखादं महत्त्वाचं काम राहून गेलं त्याच्यामुळे की नंतर जी अपराधी भावना येते ना, अरे देवा सकाळपासून हातात घेतला नव्हता, आता कशाला हातात घेतला, आणि ते काम राहून जातं आणि त्याच्यामुळे सगळ्या कामांमध्ये गडबड होते. हा माझा अनुभव, हा माझा अनुभव मी सांगते. असंच त्या दिवशी त्यांना झाला की पुरेना दंडवत झाले, राहिली दूर ती गीता, क्षणाचा मोह चित्तात, उरे सोगाच हातात.
आणि हे करत असताना आता पांडुरंगाला पण त्यांची दया आली की अरे, माझा भक्त इतकी भक्ती करून माझ्यापर्यंत माझ्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आहे, इतका तो माझ्या भक्तीमध्ये डुंबून गेलेला आहे. आणि म्हणतात, लक्ष कुठे तव आहे? देव विचारताय, लक्ष कुठे तव आहे, वाणी ऐकून स्थिरावला जोगा. लक्ष कुठे तव आहे, वाणी ऐकून स्थिरावला जोगा. हिंदोळ्यावर झुलता, हिंदोळ्यावर झुलता, झुलता भुईस खाली आदळला.